नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज मस्त आपण खास घरगुती मसाले वापरून चहा मसाला बनवणार आहोत. हा चहा मसाला आपल्या चहाची चव तर वाढेलच, पण तुमचे आरोग्य सुद्धा सुधारेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी आपण काही मसाले घेतलेले ते पाहूया. बघा, वीस ग्रॅम मी सुंठ घेतली आहे, तुम्ही सुंठ पावडर सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर दहा ग्रॅम विलायची घेतलेली आहे मी,
एक चम्मच मी मिरे घेतलेले आहे, दोन चम्मच मी लवंगा घेतलेले आहे. त्यानंतर बघा दोन चम्मच मी सोप घेतलेली आहे आणि कलमी घेतलेली आहे. कलमीचं प्रमाण सुद्धा आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये कोणतेही मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा दोन चम्मच मी ज्येष्ठमधची पावडर घात घेतलेली आहे. ज्येष्ठमधची पावडर घातल्याने काय होतं, आपल्या घशामध्ये जी खवखव आहे ना ती होत नाही. त्यानंतर बघा अडकीत मी अशा पद्धतीने याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता पॅनमध्ये आपण जे संपूर्ण मसाले घेतलेले ते घालून घेऊया आणि दहा ते पंधरा सेकंद छान गरम करून घेऊया. याचं पूर्णपणे मॉइश्चर निघून गेल्याने काय होते, आपल्याला छान मस्त अशी पावडर मिळते आणि ती पावडर आपल्याला छान बरेच दिवस चांगली राहते. त्या अजिबात त्याला बुरशी वगैरे काही लागत नाही. बघा आता संपूर्ण जे आपले मसाले आहेत थोडंसं गरम करून झाले झालेले आहेत आणि थोडेसे कोमट असताना आपल्याला हे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याची छान पावडर बनवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीचा मसाला जर तुम्ही बनवला, तुम्हाला सर्दी, खोकला आणि जॉईंट पेन आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही चहा घेतच असाल तर त्यामध्ये जर रोज जर तुम्ही दोन टाइम जर थोडा थोडा जर हा मसाला घातला, दोन ते तीन किलो वजन तुमचं आरामशीर कमी होतं. बघा अशा पद्धतीचा मस्त सकाळी सकाळी गरम मस्त मसाला चहा जर मिळाला, मस्त दिवस कसा छान मस्त फ्रेश जातो. बघा आपल्या मसाल्याची पावडर सुद्धा बनवून झालेली आहे चहा मसाल्याची. अशा पद्धतीने आपल्याला जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा ते जस्ट म्हणजे जे पावडर घेतली आहे ते सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदीच जर बारीक जर पावडर तुम्ही काढली तर गाळणीमधून ते चहाच्या कपामध्ये खाली पडते, म्हणून असे आपल्याला जाडसर अशी पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता बघा ही पावडर आपल्याला दोन ते तीन महिने छान एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून तुम्ही दोन ते तीन महिने आरामशीर तुम्ही वापरू शकता. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये दोन्ही ऋतूमध्ये अशा पद्धतीचा चहा मसाला बनवून तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. बघा बघा मस्त पूर्ण छोटीशी एक बरणी भरलेली आहे. त्यानंतर बघा आपण या मसाल्यापासून मस्त असा आपण आता चहा बनवून पाहणार आहोत. बघा छान छोटीशी बरणी एक भरून पॅक झालेली आहे. आता आपण चहा मसाला जो बनवला आहे त्यापासून मस्त असा कडक चहा बनवूया. त्यासाठी बघा दोन कप मी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चम्मच मी साखर घातलेली आहे आणि छोटे जे चहापत्ते जे चम्मच आहे ते दोन चम्मच मी चहा पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच त्यामध्ये जो चहा मसाला बनवलेला आहे तो घातलेला आहे. आणि साखरचं आणि चहापत्तीचे प्रमाण हे सर्व तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. त्यानंतर बघा चहाला छान मस्त अशी उकळू दे उकळी येऊ द्यायची. बघा मस्त असा आपला मसाला चहा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही.
अशा पद्धतीचा मसाला चहा तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हाईप द्यायला सुद्धा विसरू नका. त्यानंतर बघा आपण चहा झालेला आहे, मस्त गाळून घेऊया. बघा गरमागरम आपला चहा तयार झालेला आहे, पाहू शकता. अशा पद्धतीचा चहा मसाला तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.